आज आपण या व्हिडिओमध्ये सर्व मोबाईल वापरकर्त्यांसाठी म्हणजेच मोबाईल धारकांसाठी एक चांगली व दिलासादायक बातमी देणार आहोत. मोबाईल फोन बाबत केंद्र सरकारने एक मोठा निर्णय घेतला आहे, त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरी आपण हा महत्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, सध्याच्या काळात मोबाईल फोन हा आपल्या जीवनाचा एक अत्यंत महत्वाचा भाग बनला आहे. मोबाईल फोन हे संपर्काचे साधन असले तरी त्यात माहितीचे अनेक स्रोत असल्याने अनेक जण मोबाईलमध्ये तासन तास डोकावताना दिसतात. एका सर्वेक्षणानुसार मोबाईल वापरात आपला भारत देश हा दुसऱ्या क्रमांकावर आहे, तर भारतीय लोक दररोज कमीत कमी 4 तास मोबाईलवर घालवतात. अशातच मोबाईल फोन बाबतीत एक मोठी बातमी समोर आली आहे. मोबाईल फोन बाबत केंद्र सरकारने एक मोठा निर्णय घेतला आहे. सध्या भारत देशासह जगभरात नैसर्गिक आपत्तीचे प्रमाण वाढले आहे. या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने मोबाईल फोन बद्दल महत्वाचे आदेश दिले आहेत. आता प्रत्येक मोबाईल फोन मध्ये आपत्कालीन अलर्ट म्हणजेच इमर्जन्सी अलर्ट फीचर देणे बंधनकारक करण्यात आले आहे. मोबाईल फोन मध्ये हे नवीन फीचर ऍक्टिव्ह होतात त्याचे अनेक फायदे मोबाईल वापरकर्त्यांना मिळणार आहेत. यामध्ये भूकंपाची माहिती आधीच मिळू शकणार आहे. फक्त भूकंपच नव्हे तर सुनामी, चक्रीवादळ, पूर आणि इतरही नैसर्गिक आपत्तीची पूर्वसूचना हे फीचर तुम्हाला देणार आहे. या फीचरद्वारे तुमच्या मोबाईल फोनवर एक मेसेज म्हणजे SMS च्या माध्यमातून पूर, अतिवृष्टी, भूकंप याबाबतच्या सूचना अगोदरच मिळत राहतील. शेतकरी बांधवांना देखील या नवीन फीचरचा फायदा होणार आहे. अवकाळी पाऊस व अतिवृष्टीची पूर्वसूचना यामुळे फोनवरच मिळणार आहे. केंद्र सरकारने का घेतला आहे हा निर्णय? अलीकडच्या काळात भारतासह जगभरात नैसर्गिक आपत्तीचे प्रमाण वाढले आहे. हे संकट कधीही आणि कुठेही येऊ शकते. यासाठी सरकारने हा मोठा निर्णय घेतला आहे. यासाठी सर्व फोन कंपन्यांना 6 महिन्यांची मुदत देण्यात आली आहे. सरकारच्या आदेशानंतरही स्मार्टफोन कंपन्यांनी फोनमध्ये इमर्जन्सी अलर्ट फीचर न दिल्यास त्या कंपन्यांवर कडक कारवाई केली जाईल. इमर्जन्सी अलर्ट फीचर शिवाय मोबाईल फोनच्या विक्रीवर भारतात बंदी घालण्यात येईल. यासाठी सरकारने मोबाईल कंपन्यांना 6 महिन्याची मुदत दिली आहे. महत्वाचे म्हणजे यासोबतच जुन्या मोबाईल फोनमध्ये सॉफ्टवेअर अपडेट करताना आपत्कालीन अलर्ट फीचर देण्यास सांगितले आहे. तसे न केल्यास हे सर्व स्मार्टफोन बंद केले जातील. इमर्जन्सी अलर्ट फीचर हे अनेक देशातील स्मार्टफोन कंपन्यांनी दिले आहेत, पण भारतात विकल्या जाणाऱ्या अनेक स्मार्टफोन मध्ये आपत्कालीन अलर्ट फीचर उपलब्ध नाहीत.
हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.